चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यूट्यूबला जी PYQ series चालू केले <clears throat> त्या PYQ सिरीजमध्ये आपण आज पुढचा पार्ट बघतोय. ही PYQ question आहेत. आता या PYQ क्वेश्चनमध्ये आपण बघा इथं काय दिले, 786 गुणिले 786 वजा 214 गुणिले 214 आणि खाली काय दिले बघा 786 वजा 214. आता इथं एक लक्ष द्या, अशा पद्धतीचे जे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला परीक्षेला आलेत. मग आता इथं तुम्ही एक विचार करणार की सर हे 786 गुणिले 786 करत बसायचं का, त्यातून पुन्हा वजा 214 गुणिले 214 करत बसायचं का? आता बघा एवढं मोठी क्रिया केल्यावर तुम्हाला वेळ पुरेल का? नाही ना. मग याच्यामध्ये तुम्हाला वेळ पुरणार नाही. मग करायचं काय, एक लक्षात ठेवा. हे बघा वेगवेगळे क्वेश्चन PYQ मी फळ्यावर लिहिलेत. आता काय करायचं, इथं 786 आणि 786 आहे. आता काय करू आपण, हे दोन वेळा गुणाकार आहे म्हणून ह्याला ए म्हणू आणि एचा वर्ग म्हणू. आता इथं वजा, ही दोन वेळा गुणाकार आहे मग ह्याला बी म्हणू आणि ह्याला बीचा वर्ग म्हणू. इथं काय येईल मुलांनो, हे ए हे बी. मग आता विद्यार्थी मित्रांनो नीट आहे का, इथं एचा वर्ग वजा बीचा वर्ग छेद एचा ए वजा बी, राईट. मग आता करायचं काय बाळांनो, हे लक्ष द्या, एचा वर्ग वजा बीचा वर्ग असा असेल तर याचं काय होतं, हे लक्ष द्या, पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी होतं. बघा ए अधिक बी आणि ए वजा बी. आता खाली काय राहिलं बघा, एका खाली काय राहिलं, ए वजा बी. मग ए वजा बीला ए वजा बी कट. मग आता विद्यार्थी मित्रांनो ए वजा बीला ए वजा बी कट झालं तर राहिलं काय फक्त आपल्याकडं आता ए अधिक बी. मग ए काय या 786 आणि बी काय आहे 214. ओके. मग आता ह्या दोघांची काय करायची रे आपल्याला, बेरीज. मग आता बेरीज करताना बघा 786 आणि इकडं 214, हे तर येणार 0 हातच्याला 1 0 हातच्याला 1, ह्याचं उत्तर येणार विद्यार्थी मित्रांनो किती, 1000. हे याचं उत्तर असणार. किती सिंपल आणि साध्या पद्धतीने तुम्ही फास्ट पद्धतीने सोडवलं, लक्षात आलं का? मग तुम्हाला काय लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवा, हे दिसतंय ते तुम्हाला समजलं पाहिजे. लक्षात आलं?
मग लक्षात येतंय का की हे दिसतंय ते तुम्हाला समजलं पाहिजे. लक्षात ठेवा, एचा वर्ग वजा बीचा वर्ग असेल तर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. आता खाली काय दिले दाद्या, इथं ए वजा बी दिलं, ए वजा बीला ए वजा बी कट. इथं जर अधिक असतं तर आपण हे अधिक कट केलं असतं आणि वजाबाकी केली असती. समजलं? चला आता खाली पण बघा, एक लक्ष द्या, ह्याला आपण काय म्हणू, ए, इथं ए ए म्हणजे एचा काय होईल वर्ग वजा इकडं बीचा वर्ग, मग काय येईल ए अधिक बी आणि इकडं ए वजा बी होईल. खाली काय आपल्याला ए वजा बी आहे, ए वजा बी आहे. मग आता मला सांगा मुलांनो, ए वजा बी, ए वजा बी, मग ए वजा बीला ए वजा बी डायरेक्ट काय होणार, कट होणार. राहिलं काय तर इथं बघा 725 अधिक 225, मग आता ए अधिक बी राहील आपलं, ह्या दोघांची बेरीज करा, 625 अधिक 225, इथं 0 हातच्याला 1 5, इथं किती येणार उत्तर बोला, किती येणार 750. हां, इथं किती येणार 8 येणार, 8 850. म्हणजे इथं एक लक्षात ठेवा ऐका, ह्याचं उत्तर दोघांची बेरीज केली तर 850 येते. लक्षात आलं? सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, काय करतोय, एचा वर्ग वजा बीचा वर्ग, पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता विद्यार्थी मित्रांनो असा एक क्वेश्चन येतो. मग इथं पण बघा तुम्ही सांगा, ह्याला जर ए म्हटलं मी एचा वर्ग आणि ह्याला जर बीचा वर्ग म्हटलं तर मग काय येतं याचं विश्लेषण बघा, एचा वर्ग वजा बीचा वर्ग, मग काय येणार पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. ओके, पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. आता विद्यार्थी मित्रांनो बघा इथं काय करायचं आता, आता इथं लक्ष द्या, एकदा काय करा 1000 गुणिले 999 म्हणजे अधिक करायचं, पुन्हा दुसऱ्या कंसामध्ये काय करणार 1000 वजा 999. मग आता मला सांगा, आता एकदा काय करा बेरीज आणि एकदा काय करा वजाबाकी. मग आता एकदा बेरीज केल्यावर या हजारामध्ये 999 मिळवलं किती येणार 1999. इथं काही चिन्ह नसतं, याचा अर्थ तिथं गुणाकार असतो. काय असतो गुणाकार. मग आता या दोघांची काय करा पुन्हा वजाबाकी करा. मग 1000 मध्ये 999 गेलं तर उत्तर काय येईल इथं 1. मग ह्यानं जर याला 1 जर गुणलं तर किती येईल विद्यार्थी मित्रांनो 1999. हे तुमचं काय असणार उत्तर असणार. म्हणजे टाईप बघा कसे आलेत, परीक्षेला क्वेश्चन कसे येतात म्हणजे एक लक्षात ठेवा, हे सगळे PYQ आहेत. ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता इथं बघा, ह्याला तुम्ही आता काय म्हणणार बघा, आता तुम्ही सोडवा, ह्याला म्हणणार ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. मग काय येणार बघा, एक लक्ष द्या, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग असा असेल तर काय करायचं, पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता बघा 999 अधिक 998 आणि इकडे काय येणार 999 वजा 998. मग आता मला सांगा ह्या दोघांची बेरीज करा आधी. हे तर बघा ऐका, 999 आणि इकडं 998. मग बघा इथं 9 आणि 8 17, हातच्याला गेलं 1, 9 9 18 आणि 1 19, हातच्याला गेलं 1, इथं येणार 1900 सांगा मला 97 आणि इकडं गुणिले काय येणार, आता ह्या दोघांची वजाबाकी केल्यावर 1 येणार, म्हणजे ह्याचं उत्तर येणार 1997. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, ऐका तुम्हाला सांगायचा काय मुद्दा आहे लक्ष द्या पहिल्यांदा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व गोष्टीचं जर तुम्ही पूर्ण ॲनालिसिस केलं तर तुम्हाला काय समजतंय, तर विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या का, एचा वर्ग वजा बीचा वर्ग अशी संकल्पना असेल तर पहिल्या कंसामध्ये बघा ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. मग ए अधिक बी ए वजा बी ह्या फॉर्म्युल्यावर अशी चार गणितं मला PYQ मध्ये दिसलेले आहेत, अजून भरपूर आहेत. पण लक्षात आलं का तुम्हाला की अशा पद्धतीचे प्रश्न, अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. म्हणून तुम्ही काय करा, एक लक्ष द्या का, असे क्वेश्चन आले त्याचा सराव करा, एका बाजूला काढा, ते क्वेश्चन सोडवा. लक्षात आलं का? मग ते क्वेश्चन सोडवलं तर तुम्हाला हे क्वेश्चन व्यवस्थित जमणार आहेत, आणि नाही सोडवलं तर तुमचा तोटा आहे. म्हणून PYQ काय आलेत आणि कसे आले हे तुम्हाला कळलं पाहिजे. मग आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक क्वेश्चन देतो मी. बघा आता असा क्वेश्चन आलाय बघा, जालनाला बघा 33चा वर्ग वजा 31चा वर्ग. मग आता इकडे लक्ष द्या का, 33चा वर्ग वजा एक कशी 31चा वर्ग. मग आता तुम्ही काय करणार, ह्याला एचा वर्ग वजा बीचा वर्ग म्हणणार. मग एचा वर्ग वजा बीचा वर्ग असा असेल तर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये काय येणार ए वजा बी. आता बघा ए म्हणजे काय र 33 आणि बी म्हणजे काय? 31. आता बघा एक लक्ष द्या, इथं बघा 33 वजा 31. मग आता मला सांगा मुलांनो, ऐका, 33 आणि 31ची बेरीज करा, 64. किती येणार? 64. आता इथं काय असतं साईन गुणिले, मग ह्या 33 मधनं 31 गेलं किती ना? 2. मग काय येणार? 4 दुने 8 आणि 6 दुने 12. उत्तर किती येणार? 128. उत्तर किती येणार? 128. म्हणजे असा जालन्याला एक प्रश्न येऊन गेलेला आहे. तुम्हाला समजतंय का? एक लक्ष द्याय का, म्हणजे एक लक्षात ठेवा, असे वेगवेगळे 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 क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला येत असतात आणि जर तुम्ही व्यवस्थित PYQ बघितलं तर तुम्हाला त्याचा डेफिनेटली काय होतो? फायदा होतो. म्हणून लक्षात ठेवाय का, आपण पूर्णतः PYQ series अशीच चालू ठेवणार आहे. लक्षात आलं? वेगवेगळ्या पद्धतीचे PYQ एका टाईपचे जेवढे PYQ सापडतील ते तुम्हाला काय करणार आहे, आपण यूट्यूबला घेत जाणार आहे. लक्षात येतंय? ओके, चालतंय, असू द्या, थांबू आपण. धन्यवाद.